Kalamkar baba किती पैसे पाहिजे तुम्हाला सांगा, आणि दोन माणसं देऊन टाका मला. दास्य शब्द लक्षात ठेवा. आणि सूत्र कोणतं आहे? स्वयं दास्य तपस्वीनाम. आशाताई इथे होत्या, तुम्हाला काही सांगितले काम? कपडे देऊन घेऊन द्या वगैरे. महेश म्हणून सांगितलं, सोमपेटकर बाबांनी सांगितलं. दास्य स्वतः केलं तर प्रगती होते. दास्याची जागा वेगळी गोष्ट खरी आहे. किती सुंदर सूत्र सांगितले स्वामींनी. तपस्वी व्हायचं आणि तुम्हाला तुम्हाला दास्य करावं लागेल. तुम्ही पारायणासाठी भिक्षुक बोलवता, दक्षिणा देता, पगार देता, आणि तुम्ही काय करता? टीव्ही पाहत बसता. स्वतः पारायण करायचं. स्वयं दास. देवावर प्रेम आहे ना तुमचं, मग दुसऱ्याला स्तुती करायला लावता का तुम्ही? तुमची पत्नी तुम्हाला आवडलेली आहे म्हणता का नाही तुम्ही? वृद्धपूरच्या त्या राजमठात मी गेलो, सुंदर गाणं म्हणत होते एक जण, जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा, अगर न मिले इस जीवन में लेके जन्म दोबारा, जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा. तुम्ही दुसऱ्या माणसाला म्हणाल का? माझ्या बायको समोर जाऊन ते गाणं म्हणतो. वृद्ध मोठ्याच पुढच्या राजमठात मी बघितलंय, आणि त्यावेळेस मी वासुदेव दुर्वा झाला म्हणे हे स्थान करत होतो मी. आणि म्हटले कसं म्हणते, अगर न मिले इसी जन्म में लेगे जन्म वासुदेव जन्म जन्म. अरे तो हरळ झाला ना, तो कसा मिळेल? नाही, आमचे आजोबा आमच्या पोटाला आले, आमचे तात्या. काय खोटं रे, किती खोटं आहे, ते रिकामे आहेत काय तुझ्यासाठी? ते कुठलं तरी कर्मफळ भोगतायत ते म्हणे, तात्याचे आहेत म्हणे, तात्यासारखे दिसतात म्हणे. हे काय ते इथं तात्याचं काळ होतं, हे तात्या काळे हे तात्याच आहेत म्हणे.
दास्य डोळ्याने पाहत, कानाने ऐकत, स्पर्शाने स्पर्श करत, कसा विशेष करतो होते दास्य करणारा. प्रसाद कसे करतो, विशेष कसे करतो. आम्ही झेंडूबाम कपाळाला लावल्यासारखं विशेष लावतो. पारायण करायचा ना, बिमार पडले तुम्ही, तुम्हाला येतच नाही तर मग तुम्ही कोणाला बोलवा. पण तुम्हाला येतंय ना, औषधी तुमची नोकराला देता काय? तुमच्या मुलाचा मुका घ्यावं वाटलं तुम्हाला, मग गड्याला सांगता काय मला फुरसतच नाही, माझे पोराचे दोन चार मुके घेऊन टाक. जे प्रिय आहे बासुंदी तुम्ही स्वतः खाता, गोड गोड तुम्ही स्वतः खाता, हॉटेलमध्ये जाऊन खाता, आलूवडा गुपचूप खाऊन येता. दास्य नाही आहे, स्वतः करायचं असतं. औषधी स्वतः घेता की नाही, का देता दुसऱ्याला? त्याची तब्येत खराब आणि तुमची तब्येत खराब. एवढं कसं साधं गणित कळत नाही. आता आमचाच व्यवसाय येतो बरं का, आम्ही पारायणा येणार, आमचे गट आहेत दहा बारा लोक पंधरा लोक आमचे असतात, आम्ही येणार पारायणाला. तुमचं काय? आम्हाला बोलवा, आमचंही चालवा, आमचंही तुमच्यावर अवलंबून आहे. तुमचं काय? पुरोहिताकडून पूजा होत असते का? रामयात्रेला जायचं, विशालदेव म्हणाला पण पुरोहित पाठवू, नाही मला स्वतः जायचंय. दास्य स्वतः करावं लागतात, नाही तर टाटा बिर्ला अंबानी यांनी कधीच परमेश्वर उचलला असता, तो विकत मिळाला असता. तर मनी नाही भाव म्हणे देवा मले पाव, देवा शान पावत नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
नाही भाव म्हणे देवा मला पाव, हो नाही भाव म्हणे देवा मला पाव, देवा शान भेटायचा नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो. सोन्याचं देव त्याला सोन्याचं भेव, पाणीचा देव मातीचा देव त्याला पाण्याचा देव, देव अशाने भेटायचा नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो. हो म्हणे नाही भाव म्हणे देवा मला पाव, म्हणे नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव आशाने भेटायचा नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो.
कर्म करावे लागतील, दास्य करावं लागेल.
शरीराने, मनाने, वाचेने, चिंतनाने. कीर्तन महाराष्ट्रात पहिल्यांदा संदर्भ येतो ते लीळा चरित्रामध्ये. आचार्य विचारता स्वामींना, मला देवाचं भजन करायचं पण भजावया पूजावया द्रव्य नाही. स्वामी म्हणाले तो अंतर्गाम्य, तो आठवणे, मनने, चिंतने, कीर्तने भज्य पूज्य की गा. कीर्तन याचं धागेदोरे नामदेवांच्या पलीकडे जातात. मानव संप्रदायाने ते विकसित केले नाही, ही चूक आहे. पहिलं कीर्तनचा संदर्भ जो आहे ना तो लीळा चरित्रात आहे, बाकीच्या ग्रंथामध्ये आहे. आमचे कीर्तनकार प्रवचनकार परेशान आहेत, महानुभावांकडून काही मिळत नाही आम्हाला. वारकऱ्यांकडे आयतं मटेरियल आहे, ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, हरिपाठ वगैरे खूप खूप अभंग पटकन म्हणता येतात. इथं काहीच मिळत नाही आम्हाला. इथं जे मिळतंय ते तुमच्या कामाचं नाहीये. कसं तरी आम्ही त्याच्यातून निवडून एक काढतोय थोडस. सूत्रावर बोलतोय मी आज, सूत्रावर. स्वकर्मणा तमभ्यर्च्य सिद्धिं विंदति मानव. भगवंत सांगतात स्वतःच्या कर्माने सिद्धी प्राप्त होते अर्जुना, दुसऱ्याच्या कर्माने सिद्धी प्राप्त होणार नाही. ज्ञानेश्वरी म्हणते तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची वीरा पूजा केली होय अपारा तोषा लागी. स्वकर्म कुसुमांची वीरा, कर्म फुलांनी देवाची पूजा कर. अरे हे उसने कशाला आणतोस? वेलीवर ते फुल आहे ना, आईच्या कुशीमध्ये लपलंय, त्याला तोडतो, हिंसा करतो, ते वाहतो. अश्रूंचे फुलं वाहा, थोडा पश्चाताप कर. तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची वीरा पूजा केली होया पारा तोषा लागी. भास्कर भट्ट म्हणतात कर्म कुसुमांची लाखोली वावी माझा चरण कमळी दीपवती उजळावी भली भावरत्नांची. सारख्या ओव्या आहेत. मानव संप्रदायातलं साहित्यातलं साम्य हे अशा प्रकारचं आहे. तुमची कृती महत्वाची आहे हो. तिच्यामध्ये प्रीती मिसळली की दास्य तयार होतं. कृतीमध्ये प्रीती मिसळा, पाण्यामध्ये साखर मिसळा गोड लागते, परत दुधामध्ये साखर मिसळा गोड लागते, परत केशर टाका गोड लागते. एक एक बघतोच हे संमेलन घ्या ना एकदा चांगलं.
महाराष्ट्राचा राहत होत असताना मला हे सूत्र महत्वाचं असतं वाटतं. मुलं काही करत नाही, कामं करत नाही. मुलगी विचारते, मुलीकडचे विचारतात शेती आहे काय, शेती आहे, काम करशील काय? मी नाही काम करणार. मुलं काम करत नाही. शेती विकता येते मुलांना, घेता येत नाही. स्वयं दास्य नाहीये. वडिलावर भार आहे. मोबाईलचा खर्च कोण चालवतं? वडिलावर भार आहे. मोटरसायकलचं पेट्रोल, गाडीचं डिझेल पेट्रोल कोण चालवतं? वडिलावर भार आहे. आणि त्यांनी जमीन नाही विकली आतापर्यंत, फाटकं धोतर आहे त्याचं, तुटलेल्या चपला आहेत, तरी तो स्थिर राहिला. तुझ्यासाठी ठेवली. सांभाळता येते का तुला? कमवता येत नाही, सांभाळता कशी येईल? येईल ना. स्वयं दास्य तपस्वी नाम. स्वतः काम कर, स्वतः कष्ट. आजची दोन तासाची तयारी होती माझी, पण थकलो मी. ठरल्याप्रमाणे आपला टाइम झालेला आहे. ते कर्म गीतेमध्ये आहे, सगळीकडे आहे, आणखी गाण्यामध्ये आहे. तुम्हाला सांगतो, हर कर्म अपना करेंगे ये वतन तेरे लिए.
दिया है जान देंगे ऐ वतन तेरे लिए. हर करम अपना करेंगे, हर करम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जान देंगे, ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जान देंगे, ऐ वतन तेरे लिए. हिंदू मुस्लिम सिख ईसाई, हम वतन हम है. हिंदू मुस्लिम सिख ईसाई, हम वतन हम है. हम जिएंगे और मरेंगे, ऐ वतन तेरे लिए दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। हर कर्म अपना करेंगे, हर कर्म अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए।
निवृत्ती महाराज विनोदानं म्हणत असतात, बांधकाम करणाऱ्याची बायको म्हणती, दिल दिया है ईट भी देंगे. करणं ते तरी करणं तू कर्मच आहे ते. हे देश पातळीवरच आहे, ते कुटुंब पातळीवरच आहे. कर्म स्वच्छ करत गेलं ना त्याचं दास्य बनतं. दुधाचं दही, दह्याचं लोणी, लोण्याचं तूप बनतं. प्रक्रिया खूप होते, खूप बदल होत राहतो, पण नंतर मग तुपाची किंमत वेगळी असते आणि दुधाची किंमत वेगळी असते. अशी दास्याची किंमत आहे. निवृत्ती महाराजांचा अपघात झाला, परमेश्वराला प्रार्थना करतो त्या माणसाला सुखी ठेव, काही होऊ देऊ नकोस. प्रबोधनाचं फार मोठं काम ते करतायत. परमेश्वराने त्यांना त्या अवस्थेतून बाजूला काढावं ही मी प्रार्थना करतो. कर्म शब्दावर आपण आलो, कर्म शब्दातून सेवा आणि दास्य तीन गोष्टी समजून सांगितल्यात आपण. आजच्या कार्यक्रमाला सुकन्याचे बाबा उपस्थित झाले. अतुल मुनीजी या ठिकाणी आले, चांगले प्रचारक काय ते लीलाचरित्रावरचे प्रवचन त्यांचे होत राहतात. फार मोठं सामाजिक काम ते करतायत. माझे मित्र गोपाल शास्त्री इथे आहेत, बालकृष्ण दादा या ठिकाणी आहेत.
आज दोन तास बोलण्यात की मी व्यवस्था केली होती अभंगाच्या हिशोबाने. अभंगाला मी धक्का लावलेला नाही, अभंग सोडवायला पाहिजे होता, तो सोडवला नाही. बोलता बोलता बोलून गेलो. पण जेव्हा अभंग सोडवला जाईल ना त्यावेळेस तो दोन तासाचा असेल. हे काव्य गमतीचं आहे आणि फार कमालीचं आहे. जीव लावा कलाकारांना, तुमच्या भागात जे असतील कलाकार त्यांना परेशान आहेत ते, त्यांना खूप पैसा मिळतो, हा तुमचा गैरसमज आहे. मी जर इथून निघालो ना, उटी करायची उटी करायची, आंबळ्याला उटी करायची, फिरत जर गेलो ना, खूप पैसे मला मिळतील. पंचावतार करायचे म्हणून तुम्हाला वर्गणी मागितली ना नाशिक जिल्ह्यामध्ये, खूप पैसे मला मिळतील. आम्ही स्वाभिमानानं जगणारे कलाकार आहोत. मानवा संप्रदायाला वेगवेगळ्या व्यासपीठावर आम्ही पाठवलेलं आहे. वारकरी संप्रदायाच्या व्यासपीठावर आम्ही नेले, आम्ही त्यांना आणलेलं आहे. ज्ञानोबा तुकाराम उगच मिळालेला नाही, फार मोठा पुरस्कार आहे. बाबा महाराज सातारकर सोबत दोन तास बोललो मी. जालन्याला माझे कीर्तन, माझं प्रवचन ठेवलं त्यांच्या कीर्तनामध्ये ते म्हटले, मानोबांना बोलू नको रे अर्जुन खोतकर, फार विचित्र लोक आहेत, टीका करतात. खोतकर म्हणाले, मी त्यांना ऐकले बऱ्याच वेळेला, बोलो म्हटले, पण त्यांच्यानंतर माझी मुलगी बोललं काही चुकले तर त्या दांडेकरता याद्या माझं प्रवचन झालं, स्नेह या विषयावर बोललो मी. पाऊण तास माझी स्तुती करत बसल्या, टिपणं काढली, वडिलांना दाखवले, मग त्यांनी बोलवलं, बोलवले त्यांना, आणि दोन तास आम्ही गप्पा मारत बसलो. अरे या ना जवळ, किती दिवस भांडणार तुम्ही? त्यांनाही सल्ला आहे, आमच्या लोकांनाही सल्ला आहे, किती दिवस किती दिवस करणार तुम्ही? थोडस संवाद. आणि म्हणून मी सांगतो की चक्रधर स्वामींनी क्षुद्रा नदीवरचा जो सेतू तयार केलाय ना, आम्हाला तो पूर्ण करायचा आहे. दोन संप्रदायाला, दोन समाजाला, दोन जातीला जोडणारा तो सेतू आम्हाला तयार करायचा आहे. कार्यक्रमाला या ठिकाणी मला बोलवलं, अंजनराव सरांचा फोन आला मला, इकडची समिती कार्यकर्ते सगळ्यांनी बोलवलं. आजची रात्रीची शेवटची सेवा आहे माझी, ही सेवा संपली. उद्या सकाळी थोडंसं एक तासभर मी बोलेल. मला मुंबईला जायचं आहे, मुंबईनंतर मग पुण्याला जायचं, तिथं दोन कार्यक्रम आहेत. आनंद वाटला मला, पब्लिक वाढत गेली. कळमकर बाबांचं भाग्य चांगलं, उद्या आणि परवा लोक जास्त राहतील, पण त्यांच्या खुशीमध्ये मी खुश आहे. ठीक आहे, सेवा सूत्रावरती संपली. परत एकदा विचारतो, ग्रस्त मंडळीतून सूत्र सांगा मला.
स्वयंदास्य तपस्विना.
हम्म स्वयं शाबास. महिला वर्गातून म्हणा ना, म्हातारी तर करू देत नाही ना म्हणा, ती म्हातारी अडचण ते म्हणा. ठीक आहे. सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःख भाग्. आरती ब्रह्मरूपा चक्रधर
स्वरूपा आरती ब्रह्मरूपा आरती
तुझे लागले ताण करुणे स्थिर मन, हृदयी साठविले परमानंद रूपा चक्रधर.
स्वरूपा आरती ब्रह्मरूपा आनंद स्वरूपा आरती ब्रह्मरूपा
ज्ञान प्रेमासी दिदले जीवास उद्धरिले, कैवल्ये सुख दिदले, तेथेच केली कृपा चक्रधर स्वरूपा.
आरती ब्रह्मरूपा आनंद स्वरूपा आरती ब्रह्मरूपा
देवाधिकाची नकळे माया बीजाचे डोळे, तेथे मानव भोळे पाहाती पररूपा चक्रधर.
हर स्वरूपा आरती ब्रह्मरूपा आनंद स्वरूपा आरती ब्रह्मरूपा
दास चरण लोळे ठेवणी निज भार, मागणे हेची देवा देई शुद्ध स्वरूपा.
आरती ब्रह्मरूपा
आरती ब्रह्मा चक्रधर
हर स्वरूपा आरती ब्रह्मरूपा आनंद स्वरूपा आरती ब्रह्मरूपा स्वरूपा आरती ब्रह्मरूपा आनंद स्वरूपा आरती ब्रह्मरूपा.
चक्रधर.